आज माझ्या थोरल्याका baklava खावचो हट इलो. baklava खाऊक हेका दुबईक तर नाही नेऊ शकत, कारण तर तुमका माहीतच असा, सरड्याची उडी कुंपणापर्यंत. आम्ही गेलो डोंबिवलीच्या दुकानात आणि चव बघूच्या नावाखाली दोन baklava बकनावले आणि चार बकलावाचे तुकडे घेऊन घराक येतो तर बारक्या आवशीच्या डोक्याक लेप लावी.
होता.
डोका दुखता म्हणून नाही, ह्या हा हेअर मास्क ह्या बनवसाठी बायल जास्वंदीच्या फुलाची आणि मेथीची पावडर आणि त्याच्यात अल्प्सचा रोजमेरी वॉटर टाकून ढवळून हेअर मास्क बनव आणि 15 दिवसातून एकदा लावता.
आणि आणि
ह्याच्यामुळे केसांची वाढ फास्ट होते.
अर्धा रोज
अर्धा तास ठेवून बायल केस धुवून टाकता. रोजमेरीमुळे केस हेल्दी होऊक मदत होता. तशी बायल रोजमेरी रोजच वापरता. ह्यो हा अल्प्सचो रोजमेरी वॉटर. ह्यो स्प्रे बायलेन हल्लीच वापरूक सुरुवात केल्या ना, कारण ह्यो पाण्यासारखो फॉर्म्युलो असा, त्याच्यामुळे टाळू अजिबात तेलकट होत नाही.
स्प्रे
त्यामुळे ह्यो वापरल्यावर केस धुवची अजिबात गरज नाही. आणि ह्यो भारतातलो एकमेव वैद्यकीय दृष्ट्या सिद्ध झालेलो रोजमेरी वॉटर जो 3 पट केसांची गळती कमी करता आणि 12 आठवड्यातच केसांची वाढ होऊक मदत करता.
असा
तुम्ही बघू शकतास बायलेचे बेबी हेअर ग्रोथ पण किती. आणि ह्या रोजमेरी वॉटर स्प्रेच्या रोजच्या वापरामुळे बायलेचे केस हेल्दी आणि स्ट्रॉंग राहतात.
ती झाली आहे.
हे आता baklava बोकणावतं. तुमका सुद्धा ह्या प्रोडक्ट हवा असला तर QR दिले, स्कॅन करून मागवा किंवा purplle.com वर सुद्धा अवेलेबल असा.
किंवा.